नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या एका व्हिडिओमध्ये मी नितीन केंद्रे तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचे जे वारंवार विचारले जाणारे प्रश्न होते आणि काही बांधवांनी जे आपल्या कमेंट बॉक्समध्ये जे कमेंट केल्या त्यावरती आपण थोडी आज नजर टाकणार आहोत. तर शेतकरी बांधवांनी त्यांचे प्रश्न आपल्या कमेंटमध्ये आज मांडण्याचा प्रयत्न केला आहे आणि ते कमेंट वाचून आपण त्या प्रश्नांची उत्तरं देणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला पण काही प्रश्न पडत असतील तर ते कमेंटमध्ये आपल्या नक्कीच तुम्ही ट्राय करा, जेणेकरून आम्ही तुमचे जे प्रश्न आहेत, जे कमेंट आहेत ते सोडवण्याचा प्रयत्न करू. तुमचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, या व्हिडिओवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आपण पाहणार आहोत की जे आपल्या आठवड्यामध्ये सोमवार ते शनिवारपर्यंत जे कमेंट आल्या त्या कमेंट काय आहेत ते व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, आज शनिवार आहे, शनिवारच्या रात्री आपण जे कमेंट आहेत ते वाचत असतो, त्यामुळे तुम्ही सोमवार ते शनिवारमध्ये कमेंट करत जावा, कारण जे कमेंट वाचून आपण तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे आपण सोडवत असतो. तर आपण रविवारी उद्याच्याला म्हणजे थेट साईटवरती जाऊन सर्वे करणार आहोत. तर तो सर्वे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सोलार कृषी पंप योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यात यासाठी तुम्हाला सोपं होऊन जाईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपलं जे कमेंट वाचायला आपण सुरुवात करूया. तर पहिली कमेंट आहे की माझा मोबाईल नंबर चुकीचा आहे तर काय करावे लागेल? तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला काय करायचं, तुम्ही अर्ज केला आहे आणि अर्ज केल्यानंतर तुमचा मोबाईल नंबर चुकीचा गेला आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं, कारण तुमचा जर मोबाईल नंबर जर लिंक नसेल तर तुम्हाला एक तर तुमचा M M K I D password जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही अर्जामध्ये जाऊन तुम्ही चेंज करू शकता. जर तुम्हाला तिथे ऑप्शन येत नसेल तर तुम्ही एक काम करा, तुम्ही थेट ऑफिसला जाऊन तिथे तुम्ही मोबाईल नंबर चेंज करू शकता. तर हे कमेंटला आपण कमेंट होती. तर दुसरी एक कमेंट आलेली आहे की सातबारा कोणता जोडायचा, डिजिटल की तलाट्याचा? तर ठीक आहे श-, शेतकरी बांधवांनो, तुम्हाला दोन्ही पण सातबारा जमतो, डिजिटल सातबारा पण जमतो आणि तुम्हाला जो सातबारा आहे तो तलाट्याचा पण जमतो, तो पण तो क्लिअरली फोटो म्हणजे स्कॅन करून तुम्हाला तो अपलोड करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ते जे पोर्टल आहे त्या पोर्टलवरती तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही आणि तुमचा फॉर्म हा नॉट अप्रूव्हमध्ये गेला नाही पाहिजे, त्यासाठी तेवढं करायचं. ठीक आहे. तर पुढचा प्रश्न आहे की सर, माझ्या वेंडरमध्ये सी आर आय, जुना शक्ती पंप, जी के अशा प्रकारचे रिपीटेड कंपनी नाहीत. ठीक आहे, एकही नाही, तर मी आलेल्या कंपन्यापैकी निवडू निवडू करू का? ठीक आहे, आणि त्यांनी सांगितलं की माझ्या वेंडरमध्ये येण्यासाठी मी वाट पाहू का की आता निवड करू. तर ठीक आहे, त्यांनीच असं म्हणणं आहे की त्यांच्या वेंडर लिस्टमध्ये सी आर आय, जुना शक्ती पंप आणि जी के ह्या प्रकारच्या कंपन्या नाहीत. ठीक आहे, याच्या व्यतिरिक्त ते म्हणतायत की मी याच्या जे त्यांच्याकडे लिस्ट आहे त्याच्यामधले निवडू का का वाट पाहू. तर ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या लिस्टमध्ये ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचे रिव्ह्यू तुम्ही शेतकऱ्याला विचारू शकता. ज्यांच्या घरी ज्यांचं सोलार इन्स्टॉलेशन झालं आहे त्यांना तुम्ही विचारा, विचारून त्यांच्याकडून फीडबॅक घ्या की ते सोलार कंपनी कशी आहे, वेंडर कसा आहे, त्यानुसार तुम्ही ते वेंडर सिलेक्शन करू शकता. फीडबॅक घ्या, यूट्यूबवरती बघा, सोशल मीडियावरती बघा, गुगलवरती त्याचे रिव्ह्यू बघा आणि मगच सिलेक्ट करा. ठीक आहे, तर पुढचा एक प्रश्न आहे की सर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक है उसकी जगह दूसरा मोबाईल नंबर दिया है तो कोई प्रॉब्लम तो नहीं होगा ना. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, जर तुमच्याकडे असं झालं असेल की तुम्ही जर मोबाईल नंबर तुमचा आधारचा चेंज केला असेल तर तुम्हाला काय अडचण येऊ शकते का? तर नाही, तुम्हाला फक्त आधारचा ओ टी पी यावा येण्यासाठी आधारला तुमचा मोबाईल नंबर असणं लिंक गरजेचं आहे. पण जर तुमचा आधारचा जो अर्जाचा जर जो मोबाईल नंबर जो बदलायचा असेल तर तुम्हाला त्या जागी तुम्हाला ते चेंज करावं लागणार आहे तो मोबाईल नंबर, कारण तुमचे जे एस एम एस आहेत, जे पोर्टलचे सोलार कृषी पंप योजनेचे जे मेसेज आहेत ते तुम्हाला येणार नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला अर्जाला मोबाईल नंबर लिंक असणं खूप गरजेचं आहे. तर पुढचा एक प्रश्न आहे की सर तुम्ही माहिती खूप छान देता, तर धन्यवाद, तुम्ही आमची दखल घेतल्याबद्दल. आम्ही व्हिडिओ बनवून मेहनत करून तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो आणि त्याची दखल घेऊन तुम्ही आम्हाला ती कमेंट केली त्याबद्दल धन्यवाद. ठीक आहे, तर पुढचा एक प्रश्न आहे की दोन हजार तेवीसमध्ये पी एम किसान सोलारचा अर्ज भरलेला होता पण तो अजून पेंडिंगमध्येच आहे. तर दादा दोन हजार पंचवीस चालू आहे, त्यामुळे तुमचं दोन वर्ष फॉर्म अप्रूव्ह झाला नाही, पेंडिंगमध्ये आहे. तर तुम्ही कृषी ऑफिसला जाऊन, महावितरणाच्या ऑफिसला जाऊन नक्कीच भेट द्या, कारण दोन दोन वर्ष अप्रूव्ह जा पेंडिंग फॉर्म राहत नाही, त्याच्यामुळे तुम्ही लवकर जाऊन तिथे भेट द्या. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न आहे, kept on hold in approve सांगत आहे, सातबारा अपलोड करा म्हणून दाखवत आहे. एक वेळा केला, दोन वेळा केला, पण द-, च-, चार दिवसांनी परत तेच येत आहे की, अ, जे चार म्हणजे अप्रूव्ह कीप पेंडिंग. ठीक आहे, तर तुम्हाला काय करायचं आहे की जे तुमची सातबारा आहे ते क्लिअर नाही, तुमची सातबारा जे पोर्टलला आहे ते रीड होत नाही, त्यामुळे तुम्ही एक काम करा, जर तुम्ही डिजिटल सातबारा अपलोड केली असेल आणि ते क्लिअर नसेल तर तुम्हाला एक प्रश्न आहे की तुम्ही तलाट्यापासली क्लिअर सातबारा स्कॅन करून टाका, तुमचा पॉ-, प्रॉब्लेम हा रिसॉल्व्ह होऊन जाईल. लवकरात लवकर तुमची जी साईट आहे, जे पोर्टल आहे ते तुमचं अप्रूव्ह करून जाईल. ठीक आहे, तर पुढची कमेंट होती ती अशी की आता पुढं पुढील भाग, तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की जे, अ, सोलार कृषी पंप योजनाची महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचे अपडेट पाहण्यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.